महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातील सर्वांचा आवडता सावत्या म्हणजेच अभिनेता रोहित माने आपल्या सर्वांचा फेवरेट आहे. तो त्याच्या विनोदाने प्रेक्षकांना भरभरून हसवत असतो. उत्तम अभिनय आणि विनोदबुद्धीच्या जोरावर त्याने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली आहेत. रोहित हा मध्यमवर्गीय घरातून आलाय. त्याने आपल्या मेहनतीने कलाविश्वात जम बसवला आणि आता त्याच्याबद्दल एक खूपच आनंदाची बातमी समोर येत आहे. रोहित मानेने नुकतंच मुंबईत स्वतःचं नवीन घर खरेदी केलंय. इंस्टाग्रामवरून व्हिडिओ शेअर करत त्याने घराची छोटी झलक दाखवली आहे. त्याचबरोबर नवीन घराबद्दल एक पोस्टसुद्धा लिहिली आहे. त्याने लिहिलंय की, मी साताऱ्यात जन्माला आलो, तेथेच वाढलो. माझे वडील कामानिमित्त मुंबईत असायचे आणि आम्ही गावी. कुटुंबापासून किती दिवस लांब राहायचं म्हणून माझ्या बाबांनी आम्हाला मुंबईत आणलं. लहानपणापासून आम्ही अनेक घरांमध्ये राहिलो. काही घरं आवडत नसतानाही नाईलाज म्हणून राहावं लागलं आणि काही आवडत असतानाही नाईलाज म्हणून सोडावी लागली. त्यामुळे नेहमीच एक स्वप्न होतं की स्वतःचं हक्काचं घर असावं आणि आज ते झालंय. एकूणच रोहित माने हा खूप खुश आहे. त्याला अनेक जण शुभेच्छा देत आहे. आपणही त्याला शुभेच्छा देऊयात आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.